जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
वैभववाडी तालुक्यातील अर्जुन रावराणे विद्यालय व कैलासवासी हेमंत केशव रावराणे कनिष्ठ महाविद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. तसेच आमदार नितेश राणे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. वैभववाडी तालुक्यातील नामवंत अशा अर्जुन रावराणे विद्यालय व कैलासवासी हेमंत केशव रावराणे विद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलन समारंभ बुधवारी रात्री मोठ्या दिमाखात संपन्न झाला. जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे यांच्या हस्ते कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन व श्रीफळ वाढून उद्घाटन झाले, तर आमदार नितेश राणे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलाविष्काराने प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले होते. या सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच विद्यार्थ्यांनी वर्षभरात केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मान्यवरांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना मौलिक सल्ला दिला. प्रशालेच्या वतीने कार्यक्रमाचे नीटनेटके नियोजन केले होते. कार्यक्रमासाठी पालकवर्ग तसेच प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मान्यवरांच्या उपस्थितीत इथं दीपप्रज्वलन मंगलमय अशा या सोहळ्याचं उद्घाटन होत आहे. मी समयची ज्योत नसून हा अंधकाराला प्रकाशाकडे नेणारा दिवा आहे. या आजच्या स्नेह संमेलन प्रसंगी या मंगल समयी या रंगमंचावर माननीय जिल्हाधिकारी दिलीपजी पांढरपट्टे साहेब, माननीय जयंतजी रावराणे साहेब, माननीय रोहनजी रावराणे साहेब आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा उद्घाटनाचा सोहळा दीपक
वैभववाडी तालुका हा प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही प्राधान्याने त्याकडे लक्ष देतो. आणि पूर्वी तर तुमची आणखी अडचण होती की तुमचे आमदार हे तिकडचे होते. मला वाटते तुम्ही पन्हाळा मतदारसंघाचा भाग होतात, परंतु दोन हजार नऊ पासून ती अडचण दूर झालेली आहे आणि तुम्ही आता आमच्या कणकवली मतदारसंघात आहात. आजचे संस्थाचालक सुद्धा आहेत. संस्था चाल चालवणे फार अवघड गोष्ट आहे. हे मलाही माहिती आहे की एखादी छोटी संस्था जरी तुम्हाला चालवायची झाली, एखादी छोटी शाळा सुरू करायची झाली तरी फार अडचणी असतात. म्हणून तुमच्या संस्था चालकांना सुद्धा मी खरोखर त्यांचं अभिनंदन करतो की या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा आपण ही संस्था नुसती चालवत नाही तर नावारूपाला नेलेली आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आज सातशे विद्यार्थी मला त्यांनी सांगितलं की आपल्या या संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत. जवळजवळ चाळीसचा मला वाटतं स्टाफ आहे.
तेव्हा एवढी मोठी संस्था हा मोठा कारभार चालवणं हे अवघड आहे आणि वैभववाडी तालुक्यामध्ये आणखीनच अवघड आहे, कारण आपल्याकडे खूप मोठ्या समस्या अनेक विविध प्रकारच्या आहेत. तेव्हा मी पुन्हा एकदा आपण मला इथं आमंत्रित केलं आणि मी पूर्वी एकदा आलो होतो. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की मी मला वाटते जिल्हा परिषद सी ओ असताना कार्यक्रमाला नाही, पण मी या केंद्राला भेट द्यायला आलो होतो, कारण मानव विकास आपलं केंद्र आहे आणि समोरचं विज्ञान केंद्र ते मी तेव्हा पाहिलं होतं आणि माझ्या सुदैवाने पुन्हा मला इथं येता आलं, याचा मला खरोखर आनंद वाटतो कलेक्टर म्हणून. आणि तुम्हाला जेव्हा काही अडचण वाटेल, काही अडचण वाटली तर माझ्याकडे या, माझ्याकडून जो प्रश्न सुटण्यासारखा असेल तो मी पाच मिनटं पण लावणार नाही. माझा स्वभाव असा आहे की जे काम होणार ते पाच मिनिटात आणि होणार नाही ते पाच वर्षात पण नाही. ते मी सांगतो लोकांना की बाबा तुमचं काम होणार आहे ते पाच मिनिटात आणि नसेल तर मग पाच वर्ष पण येऊ नका, कारण ते जे आहे ते स्पष्ट सांगितलं पाहिजे. लोकांना उगीच आश्वासन देणं किंवा आशेवरती ठेवणं हे चांगलं नाही. त्यामुळे आपलं काही जर विषय असेल नेहमी घेऊन या. मुलामध्ये बुद्धिमत्ता असेल तर ती फक्त ओळखली पाहिजे, शिक्षकांना ओळखता आली पाहिजे, पालकांना ओळखता आली पाहिजे आणि त्या पद्धतीने मार्ग त्यांनी त्याला सांगितला पाहिजे. आणि म्हणून मी नेहमी एक सचिन तेंडुलकरचं उदाहरण देतो आणि थांबतो की सचिन तेंडुलकर कोण होता तुम्हाला जर माहीत असेल तर सचिन तेंडुलकर हा एका मराठीच्या प्राध्यापकांचा मुलगा होता. त्याचे वडील रमेश तेंडुलकर हे मराठीचे नामवंत प्राध्यापक होते. आणि हा सचिन काय होता, सचिन हा शाळेमध्ये अत्यंत ढ विद्यार्थी होता. मी त्याच्या वडिलांना इतक्या वेळा वाईट वाटायचं की मी एवढा विद्वान प्राध्यापक आहे, मी एवढा समीक्षक आहे मराठीमधला आणि माझा मुलगा हा शाळेमध्ये ढ आहे. परंतु त्यांच्या लक्षात आलं की ह्या मुलाला शाळेमध्ये गती नाही, परंतु हा मुलगा क्रिकेटमध्ये बॅटिंग सुंदर करतो, हा मुलगा ग्राउंडमध्ये गेला तर बॉलिंग चांगली करतो, हा फिल्डिंग करतो. हे त्यांना तो लहान असताना लक्षात आलं. आणि मग त्यांनी सांगितलं की तू ठीक आहे शाळेमध्ये तू नापास झालास तरी मला फिकीर नाही, परंतु तू दररोज ग्राउंडवर गेलं पाहिजे आणि दररोज क्रिकेटची प्रॅक्टिस केली पाहिजे. हा सचिन तेंडुलकर फक्त अकरावी नापास आहे माझ्या माहिती म्हणून तो अकरावीच्या पुढे गेला नाही, परंतु तो क्रिकेटमध्ये आपण त्याला गॉड ऑफ क्रिकेट म्हणतो आणि तो पुढे आज भारतरत्न झालेला आहे, अकरावी नापास झालेला मुलगा. म्हणून आपल्या मुलांवर आपलं प्रेम असेल तर आपण त्यांच्यावर सक्ती करता कामा नये. तुला जे आवडतं ते तू केलं पाहिजे हे आपण त्याला सांगितलं पाहिजे. हा जो कार्यक्रम आहे हा खरं म्हणजे त्यासाठी आहे की तुमच्यातले कलागुण असतील, क्रीडागुण असतील, ते तुम्हाला इथं दाखवायची संधी आहे. तेव्हा मी विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की तुमचं जे क्षेत्र आहे त्यामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करा, ते अभ्यासातच पुढे गेलं पाहिजे असं अजिबात नाही. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपणा सर्वांना, संस्था चालकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. नवीन वर्षाच्या सुद्धा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत संपवतो. धन्यवाद.
अर्जुन रावराणे विद्यालय व कैलासवासी हेमंत केशव रावराणे कनिष्ठ महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी इथे आवर्जून इथे उपस्थित आहे.
आज आपल्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने आज आम्ही सगळे मान्यवर आपल्या सर्वांच्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांना भविष्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी आणि ह्या एका अतिशय नियोजनबद्ध चालवणाऱ्या शैक्षणिक संस्थेला आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथे आवर्जून इथे उपस्थित आहे. जेव्हा कोणी त्यांना प्रश्न विचारेल, बाबा तू ह्या या पदावर पोचलास, पण हे कशामुळे पोचलात, तर ते अभिमानाने सांगतील की मी अर्जुन रावराणे ह्या विद्यालयामध्ये शिकत असताना मी जे संस्कार घेतले, जे शिक्षण घेतले, त्यामुळेच ह्या पदावर पोचलो, असं निश्चित पद्धतीने तो विद्यार्थी आपल्या भावना व्यक्त करेल. म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टीचा पाया रचत असताना जयंत रावराणे रावराणे जी असतील किंवा त्यांचे सगळे सहकारी दिवस रात्र एक करून ह्या संस्थेचं नाव गावागावापर्यंत किंवा विद्यार्थीच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणण्यासाठी कसं वापरता येईल, कसं विद्यार्थ्याला खऱ्या अर्थाने त्याच्या भविष्याला आकार देण्यासाठी ह्या संस्थेचा वापर किंवा ह्या संस्थेच्या माध्यमातून ते कसं करता येईल हे निश्चित पद्धतीने आज चांगल्या पद्धतीने करतात. सदानंदजी असतील किंवा त्यांचे अन्य सर्वच सहकारी ते सांगत होते कुठल्या पद्धतीने शिक्षण ह्या संस्थे शिक्षण ह्या क्षेत्रामध्ये ते चोवीस तास आपलं योगदान देऊन शिक्षण संस्था कशा उभारल्या पाहिजे, शिक्षण संस्थेच्या माध्यमातून मुलांना कसा आगाचं भविष्य घडवलं पाहिजे, याबद्दल ते चोवीस तास आपल्या आयुष्याचे सगळे काळ वेळ त्यासाठी देत असतात. मला तहसीलदार साहेब इथे उपस्थित आहेत, अन्य शासकीय लोक पण इथे उपस्थित आहेत. मी आवर्जून त्यांना सांगेन की अशा पद्धतीच्या चांगले लोक, अशा पद्धतीचे लोक जे यशस्वी पद्धतीने संस्था चालवत आहेत, यशस्वी पद्धतीने शिक्षण या क्षेत्रामध्ये योगदान देत आहेत, त्यांचं खरं म्हटलं तर मदत आज राज्य सरकारने शिक्षण या क्षेत्रामध्ये आणि मंत्रालयाने खरं म्हटलं तर वापरली पाहिजे. तसंच आज आपला महाराष्ट्र सरकारने खरं म्हटलं तर शिक्षण या खात्यामध्ये खऱ्या अर्थाने मार्गदर्शनाची गरज आहे. पटसंख्या वाढवता वाढवू वाढवू आपण कशी शकतो, मराठी ह्या जे ज्या काही शाळा आहेत तिथे टक्केवारी कशी वाढवू शकतो, या सगळ्या गोष्टीसाठी मला वाटतं जयंत रावराणेजी असतील किंवा सदानंदजी असतील ह्यांच्या आपण मदत घेतली तर निश्चित पद्धतीने महाराष्ट्रातल्या शिक्षण क्षेत्राला निश्चित पद्धतीने मदत होईल असं म्हटलं तर आपण चुकीचं ठरणार नाही. जास्त वेळ आपला घेणार नाही, कारण का मुलं मुलं मनोरंजनाच्या मूडमध्ये आहेत. पूर्ण लाईट आमच्याकडे वळवले असल्यामुळे मुलं कुठल्या पद्धतीने आमच्याबद्दल काय बोलतात हे आम्हा लोकांना कळत नाही, ही चांगली बाब आहे. पण तरी असं असलं तरी आपला जास्त वेळ घेणार नाही. स्टेजवर बसलेल्या असंख्य लोकांना थंडी वाजते, पण बोलायचं कसं आणि कोणी कोणाला सांगायचं ही अडचण वाढत असल्यामुळे जास्त वेळ आपला घेणार नाही. जयंतराव राणेजींना सांगेन आपण अतिशय प्रामाणिक आणि चांगल्या पद्धतीने शिक्षण संस्था चालवत आहे. हे आपल्याला आज स्नेहसंमेलन कार्यक्रम घेण्यासारखं एवढं सोपं नसतं. दिवस रात्र प्रामाणिक पद्धतीने मेहनत करायला लागतं. प्रत्येक गोष्टी म्हणजे शिक्षकापासून शाळेचं मेंटेनन्स पासून विद्यार्थीच्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या गरजा पुरवणं हे एवढं बलाढ्य काम खरं म्हटलं तर ह्या महाविद्यालयाच्या मागे असतं. यासाठी मी जयंतराव राणे रावराणेजी असतील, सदानंदजी असतील आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळांना मी खरंच मनापासून त्यांचे आभार आणि त्यांना खरंच त्यांचा त्यांचं कौतुक करीन की अतिशय चांगली एक शिक्षण संस्था आमच्या वैभववाडीमध्ये त्यांनी उभारली आणि नुसतंच उभारली नाही, यशस्वी यशस्वी पद्धतीने त्यांनी चालवली. यासाठी खरंच मनापासून त्यांना सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो.
जिल्हा परिषदेचे सी ओ असलेले, नंतर परत जिल्हा बाहेर जाऊन जिल्हाधिकारी होऊन परत याच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी म्हणून रुजू झालेले सर्वांचे लाडके जिल्हाधिकारी पांढरपट्टे साहेब यांनी माझ्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी ते उपस्थित आहेत. साहेब, मी खरोखर धन्य झालेलो आहे आपल्या उपस्थितीमुळे. कार्यक्रम आमचा या ठिकाणी अतिशय नऊ साडेनऊच्या नंतरच या ठिकाणी चालू होतो, पण साहेबांची परिस्थिती जिल्ह्याची आणि साहेबांची वेळ, साहेबांनी मला सांगितलं होतं मी येईन बाबा, परंतु मला फक्त अर्ध्या तासात मोकळे करतो. मी म्हटलं नुसतं पाय लावून जावा तरी मी समाधानी आहे. आणि खरोखरच साहेबांनी या ठिकाणी पाय लावलेले आहेत. आम्ही सर्व संस्थेचे सर्व पदाधिकारी, मी आणि आमचा संपूर्ण तालुका या ठिकाणी आम्ही धन्य आहोत.